शुभविवाह या मालिकेच्या सत्तावीस जूनच्या जबरदस्त भागामध्ये संकर्षणच्या खांद्यावरती हात ठेवत तिकडे आता सासरे येतात आणि ते म्हणतात, हे बघा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. मला तुम्हाला माहिती आहे ना सुलोचनाबाईंचा स्वभाव, त्या कशा वागतात तिरसटपणे, त्यांचं म्हणणं मनाला लावून घेऊ नका, माझा तुमच्यावरती विश्वास आहे. यावरती संकर्षण म्हणतो, मी नाही हो मारले तिला, मी मुद्दाम नाही हो अपघात केलाय, तो सगळा अपघात होता. यावरती ते म्हणतात, माझा तुमच्यावरती विश्वास आहे हो, तुम्ही तुमच्या बायकोवरती किती प्रेम करायचात मला माहित नाहीये का, हा सगळा अपघात आहे. पण सुलोचनाबाईंनी त्यांची मुलगी गमावले ना, त्यामुळे आपण त्यांनाही दोष देऊ शकत नाहीये. त्या जे काही वागतायत ना त्यामध्ये त्यांचा दोष नाहीये, तर त्यांची मुलगी गेल्याचं त्यांच्यावर दुःख आहे. आणि तुम्ही काळजी करू नका, हळूहळू परिस्थिती निवळेल, सुलोचनाबाईंना सुद्धा मी समजवेन आणि तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. काही झालं तरी माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. यावरती संकर्षण म्हणतो, सासरे बुवा तुम्ही पण खरं तर तुमची मुलगी गमावलेत, तुम्हाला सुद्धा दुःखाचा डोंगर कोसळलाय, पण तरी सुद्धा तुम्ही किती समंजसपणा दाखवताय. यावरती ते सांग सांगायला लागतात, हे बघा तुम्ही काळजी करू नका, तुमचं दुःख सुद्धा तितकंच मोठं आहे आणि मी तुमच्या सोबत कायम आहे, लक्षात ठेवा. संकर्षण म्हणतो, आणि ओजस? यावरती ते म्हणतात, त्याची काळजी करू नका, त्याला सुद्धा मी समजवेन, त्याला सुद्धा मी मनवेन आणि तुमची बाजू त्याला मी समजावून सांगेन, तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता घेऊ नका. असं म्हटल्यावरती दोघं आता सासरे आणि इकडे जावई हे दोघं बोलत असतात. भूमी हे सगळं ऐकत असते आणि साधारण घरची परिस्थिती तिच्या लक्षात येते की सासू ही पूर्णपणे संकर्षणच्या विरोधात आहे आणि तसाच तो मुलगा सुद्धा, फक्त सासरे त्याच्या बाजूने आहेत. त्यानंतर संकर्षणला समजावून सासरे बुवा निघतात. निघताना भूमीकडे कटाक्ष टाकतात आणि ते निघून जातात. भूमीकडे कटाक्ष टाकून निघून गेल्यावरती संकर्षण म्हणतो, कळलं माझी परिस्थिती, कळली काय माझी परिस्थिती आहे, काय माझ्यावरती ओढवलंय तुम्हाला समजतंय ना? तुम्हाला असं वाटतंय की तुमचा नवरा I C U मध्ये आहे म्हणजे तुमच्यावरती खूप मोठं संकट आहे, पण त्याहीपेक्षा इकडे आता हे जे वागणं आहे ना आजूबाजूच्या लोकांचं किंवा आपल्याच लोकांचं, हे जे सगळं आहे ना हे मला सहन करावं लागतंय आणि याचा मला खूप त्रास होतोय. तुम्हाला माझं दुःख नाही कळणार. माझ्या आयुष्यातून पल्लवी तर निघून गेलेलीच आहे, पण पल्लवी निघून गेल्यानंतर ते एकच दुःख नाहीये, त्याच्या पाठोपाठ अनेक अशी ही संकटं माझ्याकडे आव्हानासारखी पाहतायत. त्यांचं काय करू? तुमच्या नवऱ्याने, तुमच्या नवऱ्यामुळे हे सगळं घडलेलं आहे, तुमच्या नवऱ्याने हे सगळं केलंय, त्याच्यामुळे हे सगळं झालंय. असं म्हणत संकर्षण अजूनही आकाशवरती खूप रागवलेला असतो आणि त्याचं रागवणं एक प्रकारे बघायला गेलं तर तसं बरोबरही असतं, कारण त्याचं आयुष्य एका क्षणार्धात उद्ध्वस्त झालेलं असतं, हो त्याचं नव्हतं झालेलं असतं. इकडे तोपर्यंत रागिणी आणि पौर्णिमा या दोघी जणी बाहेर आलेल्या असतात आणि त्यांनी त्याच माणसाला भेटायला बोलवलेलं असतं. तो माणूस ज्या वेळेला या दोघींना भेटायला येतो, रागिणी म्हणते, काय रे झालं ना काम? यावरती तो म्हणतो, हे घ्या मॅडम, तुम्हाला ना लवकरात लवकर माझं काम पण करायला पाहिजे. यावरती रागिणी म्हणते तुझं काम ना, हे काय, हे घे तुझं काम, असं म्हणत रागिणी या सगळ्यामध्ये आता त्याला पैसे देते. आणि त्यानंतर आता इकडे ती सांगायला लागते प्लॅन माहितीये ना आपला, आता काय करायचंय, हा प्लॅन आपला ठरलाय ना, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगतो हो मॅडम, तुम्ही जो काही प्लॅन सांगितलात ना तो प्लॅन अचूक झालाय. त्यावरती रागिणी म्हणते मला असं वाटलं होतं की मृत्यू आकाश आणि भूमी या दोघांना वेगळं करू शकेल, पण नाही, आकाश आणि भूमी या दोघांना वेगळं करण्यासाठी आता इकडे आपल्याला वेगळीच ट्रिक अवलंबावी लागेल आणि त्यासाठी हे पैसे, अजूनही किती पैसे लागतील ते सुद्धा पैसे मी तुला देईन, पण काहीही झालं तरी आपलं काम फत्ते झालंच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग तो माणूस म्हणतो काही काळजी करू नका. आणि त्यावरती पौर्णिमा म्हणते तुम्ही दरवेळेला म्हणत असता की आपली एक टीम आहे, एक टीम आहे, पण तुम्ही जो काही प्लॅन करता तो प्लॅन कधीच तुम्ही मला सांगत नाही, काय नक्की तुमच्या मनात आहे? त्यावरती रागिणी म्हणते असा प्लॅन मी तुला अजिबात सांगणार नाहीये, ज्या वेळेला जे सत्य समोर येईल ना त्याच वेळेला तुला कळेल, पण मला आता भूमी आणि आकाश या दोघांना जोपर्यंत मी वेगळं करत नाहीये तोपर्यंत मी या दोघांनाही वेगळं केल्याशिवाय गप्प बसणार नाही. असं म्हणत मग मात्र रागिणीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळा प्लॅन असतो हे मात्र शंभर टक्के, पण तो काय प्लॅन आहे हे आपल्याला कळत नसतं. पौर्णिमा सुद्धा विचारून विचारून थकते, पण तरी सुद्धा पौर्णिमाला सुद्धा ती ताकास तूर लागू देत नाहीये की जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये आता तिला तिला काही कळेल. पण पौर्णिमा विचारतच असते, रागिणी काही बोलत नाही, पौर्णिमा चिडते, बरं आहे आपलं, मला आपलं बाजूलाच ठेवा, काही झालं तरी टीम म्हणून टीम मध्ये घेऊच नका. त्यावर ती रागिणी म्हणते अगं तू बघ, तुला मजा येणार आहे, काय गोष्टी घडणार आहेत, कशा गोष्टी घडणार आहेत ते. इकडे तोपर्यंत संकर्षण चिडलेला असतो आणि येऊ शकता तुम्ही, आत्ताच्या आत्ता निघा तुम्ही, मला तुमच्याशी खरंच काही बोलायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता निघा. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते ऐका ना, मला माहिती आहे तुम्ही जे वागताय ना ते का वागताय, तुमचा राग आहे हे सुद्धा मला माहिती आहे, पण तरी सुद्धा तरी सुद्धा माझी पण बाजू ऐकून घ्या ना, माझ्या आकाशला तुम्ही बरं करा ना. यावरती तो म्हणतो मॅडम तुम्हाला कुठच्या शब्दात सांगायचं आहे, मी कुठच्या शब्दात सांगायचं की हे सगळं आता थांबवा, निघा तुम्ही इथून, मला तुमच्याशी अजिबात काही बोलायचं नाहीये. यावरती भूमी म्हणते प्लीज प्लीज माझी गोष्ट ऐकून घ्या, प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडते या सगळ्यामध्ये आता मला प्लीज समजून घ्या, माझ्या आकाशचं वाचणं किती महत्वाचं आहे ते मला माहिती आहे. तुमच्यावरती जरी दुःखाचा डोंगर कोसळला असला तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता माझी बाजू तुम्हाला समजून घ्यायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता संकर्षण म्हणतो मॅडम तुम्हाला किती वेळा एकच गोष्ट सांगू मी, किती वेळा सांगू की नाही मला हे सगळं जमणार आहे म्हणून, तुम्ही निघा बरं इथून. असं म्हणत आता इकडे तुम्हाला धक्के मारत मला हकलायला लावू नका.
आणि तो तिचा हात धरतो, तिला घराबाहेर काढायला निघतो. भूमी चिवटपणे बोलण्याचा प्रयत्न करत असते, संकर्षण काही ऐकत नाही. तिचा हात धरून तिला घराबाहेर काढून त्याचा आता दार बंद करून टाकतो आणि निघा इथून असं म्हणायला लागतो. निघताना पण भूमी आपला प्रयत्न थांबवत नाही. भूमी सांगते, ठीक आहे, तुम्ही मला काढा घराबाहेर, तुम्हाला जर का मला घराबाहेर काढायचं आहे तर काढा, पण या सगळ्यामध्ये आता मी तुमच्या घराच्या बाहेरच राहीन. माझा जीव गेला तरी बेहत्तर, पण मी इथून हलणार नाहीये. माझा जीवाचं काहीही होऊ दे, पण मी इथून जाणार नाही म्हणजे नाही, मग तुम्ही काहीही करा. असं म्हणत आता इकडे तुम्ही मला घराबाहेर काढलं तरी मी बाहेरच थांबणार असं जरी भूमी म्हणत असली तरी संकर्षण पण तितकाच हट्टी, तो तिला घराबाहेर काढतो आणि दार लावून घेतो. भूमी पण हट्टी, भूमी पण तिकडेच बसून राहते. भूमी तिकडेच बसते आणि आता ती सांगते, ठीक आहे, तुम्हाला जर का माझी दया येत नाहीये तर आता मी माझं डोकं आपटून फोडून घेईन, जोपर्यंत माझा कपाळ मोक्ष होत नाहीये तोपर्यंत मी इथून जाणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी आपलं डोकं फोडून घ्यायला लागते आणि कपाळ मोक्ष करायला लागते. आणि हा आवाज ऐकून मग संकर्षण दार उघडतो. दार उघडल्यावरती तो भूमीला आत घेतो. आत या. यावरती भूमी सांगते, मी तुमच्या हात जोडते, प्लीज प्लीज मला तुम्ही आकाशला जीव वाचवा, प्लीज, मी परत काही बोलणार नाहीये, तुमची जी काही फी असेल ती फी द्यायला मी तयार आहे, प्लीज. असं म्हणत भूमी आता आतमध्ये शेवटी येते. त्यानंतर तो भूमीला पाणी देतो आणि तो म्हणतो, मी तुम्हाला जे सिच्युएशन सांगतोय ती समजून घ्या. मी मुळात एक डॉक्टर असलो तरी मी माणूस सुद्धा आहे. ज्या वेळेला मी आकाशवरती ऑपरेट करेन त्यावेळेला मला या सगळ्यामध्ये आता असं कळेल की या सगळ्यामध्ये तो माझ्या बायकोचा खुनी आहे, तो काही फक्त एक माझा पेशंट नाही आहे. तो फक्त पेशंट नसल्यामुळे या सगळ्यामध्ये आता मला मला सतत जाणवत राहणार आहे की तो तो खुनी आहे आणि तो खुनी असणार आहे आणि त्यामुळे मी त्याच्यावरती कसं ऑपरेट करू. माझे विचार, माझी हे आधीच मी मेंटली डिस्टर्ब झालेलो आहे. या सगळ्या प्रकरणामुळे माझी मेंटल स्थिती सुद्धा विचित्र झालेली आहे आणि त्यामध्ये जर का मी एखाद्या खुन्याला ऑपरेट करतोय, माझ्याच बायकोच्या खुन्याला ऑपरेट करतोय, हे सतत हे सतत ज्या वेळेला माझ्या आता डोक्यामध्ये घुमत राहील ना त्यावेळेला त्यावेळेला मग आता माझी काय स्थिती असणार आहे किंवा मी या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने हे करणार आहे ते सुद्धा आता तुम्हीच सांगा. मला हे सगळं ऑपरेट करण्यासाठी किंवा मला या सगळ्यामध्ये थोडा वेळ लागेल, तुम्ही तो विचार करा आणि मला तो वेळ द्या. यावरती भूमी सांगते, ठीक आहे, तुम्ही तुमचा वेळ घ्या, पण खरं सांगू का तर माझ्याकडे खरंच जास्त वेळ नाही आहे आणि म्हणूनच म्हणूनच मी तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करते की प्लीज तुम्ही लवकरात लवकर तुमचा डिसिजन घ्या, कारण डॉक्टरांनी सांगितलंय की आकाशकडे फार वेळ नाही आहे, त्याला लवकरात लवकर मेडिकल ट्रीटमेंट मिळणं गरजेचं आहे. यावरती संकर्षण म्हणतो, ठीक आहे, तुम्ही निघा इथून, मी माझा निर्णय काय होईल तो तुम्हाला कळवतो. असं म्हटल्यावर ती भूमी आता त्याला आपला मोबाईल देते, मोबाईलवरून एक रिंग देते. तो रिंग त्याला दिल्यावरती तिचा त्याचा नंबर तिच्याकडे डायल होतो, ती त्याचा नंबर घेते आणि आपला नंबर त्याला फॉरवर्ड करते.
बरं, आता हे सगळं घडल्यावरती मग तोपर्यंत या गोष्टी चालू असतात आणि त्याच वेळेला संकर्षण तो मोबाईल घेतो नंबर आणि त्यानंतर तो निघून जातो. संकर्षण म्हणजे भूमी निघून जाते, भूमी निघून जाते आणि संकर्षणला विचार करायला वेळ हवा असतो. तोपर्यंत भूमी आता हॉस्पिटलला यायला निघते. संकर्षण काय विचार करत असतो आणि त्याच्या डोक्यामध्ये काय चालू असतं आपल्याला काही कळत नाही. भूमी ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये येते त्यावेळेला इकडे आता पौर्णिमा बसलेली असते मोबाईलवरती आणि त्यावेळेला ती भूमीला पाहते, चांगलीच गडबडते. भूमीच्या समोर काल रात काल घडलेला सगळा प्रसंग येतो, कशा प्रकारे पौर्णिमाने तिला आता आकाश गेला अशी खोटी बातमी देण्यासाठी नाटक केलेलं असतं. ते सगळं नाटक तिच्या समोर येतं किंवा सगळ्या आठवणी समोर येतात. भूमी येते, पौर्णिमाच्या समोर उभी राहते आणि खाटकन पौर्णिमाचं मुस्काट फोडते. पौर्णिमाचं मुस्काट फोडल्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा दोन्ही हातांनी एकच नाही तर दुसरीकडे पण थोबाड फोडते. पौर्णिमा दोन हातांनी आपले दोन्ही थोबाड धरून बसते आणि त्यानंतर आता इकडे भूमी काहीच बोलत नाही, तडक तिकडून निघून जाते. मग मात्र पौर्णिमा दोन्ही हातांनी आपली थोबाड तशीच पकडून मध्येच उभी असते. तितक्यात तिकडून नर्स येते, मॅडम अहो काय झालं, तुम्ही अशा का इकडे उभ्या? त्यावेळेला पौर्णिमा भानावरती येते आणि इकडे तिकडे पाहते तर भूमीने आपलं मुस्काट फोडलंय ही तिला आता मात्र साधारण फक्त एक हे झालेला असतो, भास झालेला असतो, म्हणून ती तिकडेच उभी राहते. मग प्रत्यक्षात भूमी तिकडे येते. प्रत्यक्षात भूमी आल्यावर ती पौर्णिमा अजूनच गडबडते, नाही नाही आता हिने खरोखर थोबाडीत दिली तर नाही नाही माझं काही खरं नाही असा ती विचार करायला लागते. तोपर्यंत पौर्णिमाच्या समोर आता भूमी येते आणि ती सांगते, सध्या माझी मानसिक स्थिती ठीक नाहीये, मी फक्त आणि फक्त आकाशला बरं करण्यासाठी प्रयत्न करते आहे, आकाशचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करते आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता मला तुझ्या नादी लागायला वेळ नाहीये, तुझ्यासोबत लागायला वेळ नाहीये. त्यानंतर जर का तू माझी मानसिक स्थिती बिघडवण्याचा प्रयत्न केलास ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे. पुन्हा जर का माझ्या वाट्याला गेलीस आणि माझी मानसिक स्थिती बिघडवण्याचा प्रयत्न केलास तर या सगळ्यामध्ये मी तुला असं काही धडा शिकवेन ना, लक्षात ठेव. त्यामुळे माझ्या वाट्याला जाऊ नकोस आणि जे काही काल नाटक करण्याचा प्रयत्न केलास ना हे नाटक आता पूर्णपणे बंद कर. जर या सगळ्यामध्ये आता पुन्हा ही अशी नाटकं करताना दिसलीस ना तर मी तुला अजिबात सोडणार नाहीये, ही गोष्ट सुद्धा आता खुणगाठ बांधून ठेव असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच तिने चांगलीच पौर्णिमाला धमकी दिलेली असते आणि पौर्णिमा पौर्णिमा या सगळ्यामध्ये चांगलीच गडबडते. बरं, तोपर्यंत भूमी सांगते, आणि तू जे काही मनसुबे करतेस ना हे सगळे मला त्रास देण्याचे किंवा किंवा या सगळ्यामध्ये आता इकडे मला हे करण्याचे ते तुझे मनसुबे कधीच खरे होणार नाहीयेत, कारण आकाश आकाश हा पूर्णपणे बरा होणार आहे, त्याच्यावरती उपचार होणार आहे, त्यामुळे तुझे हे वागणं तुझ्याकडेच ठेव पौर्णिमा.
असं म्हणत भूमीने चांगलंच आता पौर्णिमाला धमकी दिलेली असते आणि त्यानंतर पौर्णिमा चांगलीच गडबडते. गडबडलेली पौर्णिमा या सगळ्यामध्ये विचार करायला लागते, नाही नाही या भूमीचा कॉन्फिडन्स इतका कसा वाढला. तोपर्यंत लपून छपून बसलेली रागिणी तिकडे येते आणि लपून छपून बसलेली रागिणी तिकडे आल्यावरती मग मात्र आता पौर्णिमा म्हणते, बघितलं बघितलं हिचा कॉन्फिडन्स किती नेक्स्ट लेवलला गेलेला आहे ते, म्हणजे तुम्हाला कळतंय का काय नक्की झालंय ते, हिचा कॉन्फिडन्स वाढलाय का इतका, इतकं काय झालंय की ज्याच्यामुळे हिचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे ती सांगायला लागते, वाढू दे, तिचा काय वाढायचा तो कॉन्फिडन्स वाढू दे, पण या सगळ्यामध्ये तिला ना तिला जोपर्यंत मी अद्दल घडवत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणारच नाही असं म्हणत आता इकडे रागिणीच्या डोक्यामध्ये बरचसं काही काही चालू असतं आणि रागिणी आता मात्र इकडे तिचा प्लॅन वर्कआउट करणार असते. तिने ज्या माणसाला पैसे दिले ते पैसे त्याच कारणासाठी दिलेले असतात. तोपर्यंत आता इकडे पौर्णिमा म्हणते, पण ते हिचं काय करायचं ते लवकरात लवकर करा, हिचं जरा अतिच होत चाललंय. त्यावरती रागिणी म्हणते, तू काळजी करू नकोस, बघूया बघूया काय करायचं ते. तोपर्यंत मग आता भूमी येते आणि त्यानंतर इकडे आता ती आकाश जवळ बसते. त्यावरती मानसी म्हणते, काय झालं, काय बोलले डॉक्टर? यावरती यावरती आता भूमी सांगते, ते तयार तर झालेत पण ते आता कधी येतील काय येतील याच्याबद्दल काही मला माहिती नाहीये, म्हणजे ते नक्की आता काहीच बोलले नाहीयेत असं म्हटल्यावरती मग आता मानसी म्हणते, त्यांनी लवकरात लवकर येणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर. आता भूमी वाट पाहत असते की संकर्षण कधी आपल्याला सगळं कळवेल. मानसी म्हणते, काळजी करू नकोस ताई, ते काहीतरी पॉझिटिव्हच रिप्लाय देतील. भूमी म्हणते, बघूया, त्यांनी पॉझिटिव्ह रिप्लाय दिला तर चांगलंच आहे, पण एकंदर त्यांची परिस्थिती बघता त्यांच्यासुद्धा वरती खूप मोठा प्रसंग आलेला आहे आणि मग ते काय करतात मला माहीत नाहीये. त्यावरती मानसी म्हणते, पण ताई त्यांनी होकार देतील ना? यावरती भूमी म्हणते, हो, पण त्यांनी लवकरात लवकर दिला पाहिजे. मानसी सांगते, हो, वेळ आपल्याकडे फार कमी आहे, पण काळजी करू नकोस, देवी आई सगळं ठीक करेल आणि आकाश भाऊजींना पहिल्यासारखं करेल. भूमीला सुद्धा हीच आशा असते, पण तरी सुद्धा मनामध्ये कुठेतरी साशंकता असते की उगाचच काहीतरी गडबड व्हायला नको आणि त्यांनी नकार द्यायला नको. त्यावरती तरी सुद्धा ज्यावेळेला भूमी पॉझिटिव्ह बोलते तेव्हा आकाशचे हार्टबीट्स वाढतात किंवा व्यवस्थित आकाशचे हार्टबीट चालायला लागतात. भूमी म्हणते, बघितलंच, आकाशला सुद्धा आशा वाटते की सगळं काही ठीक होईल, संकर्षण अधिकारी होकार देतील आणि ते आता व्यवस्थित ऑपरेशन सुद्धा करतील. हे सगळं बोलल्यावरती आता इकडे भूमी खुश होते, कारण आकाशची परिस्थिती सुधारताना तिला दिसत असते. फायनली संकर्षण अधिकारी आता इकडे त्यांचा फोन येतो. फोन आल्यावरती भूमीचा फोन स्विच ऑफ होतो. भूमी सांगते, माझ्याकडे त्यांचा नंबर पाठ नाहीये, पण या म्हणजे मोबाईलमध्ये आहे, पण मोबाईल स्विच ऑफ झाला. अथर्व म्हणतो, दे मी पॉवर बँकला लावतो तो, असं म्हणत तो पॉवर बँकला मोबाईल लावतो. त्यानंतर संकर्षण अधिकारी भूमीला आता भेटायला बोलवतात आणि ते एक अट ठेवतात की तुम्ही ह्या सगळ्यामध्ये आकाशला डिवोर्स देऊन माझ्या मुलाला सांभाळायला इकडे यायचं.
आता हे रागिणीचं कारस्थान असणार का आणि भूमी याला काय उत्तर देणार पाहणं रंजक ठरेल.